या. हा बोला.
Tavshikar काय अजून आलं ना?
अरे आलो बाबा.
आल्यात आल्यात आलं का?
आल्यात.
बरं झालं. काय झालं रे? आला का कंपाऊंडर?
कसं काय काय
कंपाऊंडर गावला नाही, पण नाहीला औषध देऊन आलो या.
काय म्हणतोय? नाही औषध देऊन आला.
नाही औषध?
हा.
असं काय नाही औषध?
अरे तुम्हाला जशी बाई म्हणली कंपाऊंडर आत आहे का, तर नाही बाई,
हा हा
हो
तशी मला पण म्हणली. मी बी सुरुवात केलं.
मग
काय रे?
मी घरात बाहेर आहे, आता तुम्ही घरात उभं राहिलाय, मी जर घरात आलो तर कोण काय म्हणाल का? मला म्हणली नाही बाई.
मग काय म्हणलं?
मी शिरलो तिच्या घरात, घरातच
शिरला
आता मोठं भांडण लावलं तुम्ही.
घुसलो. अरे मग नाहीला औषधच द्यायचं होतं, माघारी कुठल्या तोंडाने येऊ मी?
हा मग बर, हा बर,
मग आता घरात गेलो, म्हणलं शेजारी येऊन उभा राहिलो तर कोण काय म्हणाल का?
हा
मला बाई सरळच म्हणली नाही बाई.
अरे वा,
घुसलोच आत मी बी, शेजारीच उभा राहिलो जाऊन
आतमध्ये घुसला
जवळ.
लगेचच.
बर,
आर तुम्हाला गाढवानं ती कळालं नाही माहित आहे का?
हं
मग शेजारी उभा राहिलो, म्हणलं पती पत्नी सारखा जर प्रेम तुमच्या बरोबर मी या ठिकाणी केला तर कोण काय म्हणाल का?
मग
मला म्हणली नाही बाई.
तरी बी नाही वाईट.
तरी बाई मग मी काय ग बसतोय होय. मग त्यांच्या संग जवळ आपल्या चार गोष्टी प्रेमाच्या बोललो, आजमावून घेतलं.
मग बर,
आता म्हणलं मी जर तुमच्या घरातनं आमच्या गावाकडे निघून गेलो तर कोण काय म्हणल का? नाही बाई.
मग भांडणाचं काय मुळच येत नाही.
भांडणाचं काहीच नाही.
अरे काय पुरावा काय नाही ना, मी आलो पळतच.
ते बरं काम केलं तुम्ही.
जरी काय भानगड आली अध्यक्ष महाराज तर तुम्ही ही गोष्ट ध्यानात ठेवायची.
हा, आणि तुम्ही रोज एका घरात शिरा
होय
आ आव ती नाही बाई म्हणली म्हणून मी घुसलो.
आणि आम्ही ही भांडण मिटवतो. हा, आता त्या बाईची चूक आहे हे बरोबर.
माझा तर काय दोष आहे तिथं?
बरोबर आहे, काय नाही तुझा दोष.
हा? आणि म्हणून ती जर आला
ओ ओ ओ अध्यक्ष, काय हो
काय झालं?
हो काय झालं?
गावकरी म्हणले असं असतं काय राव, एखाद्याच्या घरावर काडी टाकायची?
काय झालं?
काय झालं?
काय झालं?
काय
काय झालं?
हा काय झालं विचारा बरं याला काय केलं यानं घरी?
कोण?
तुम्ही तुम्ही
अरे तोच माणसाला गड्या माणसाला इंजेक्शन देऊन गेलेला आता दिसलाच आम्हाला.
आम्हाला काय डॉक्टरने इंजेक्शन ठेवलं होतं आणि याच्या पोटात दुखायला लागलं म्हणून मी इंजेक्शन दिलं. मला वाटलं बरं वाटेल याला. मग इंजेक्शन दिलं पाच दहा मिनिटं याला आराम कर म्हणलं, मग हे पण म्हणलं बरं वाटायला लागलं.
अरे पण तुला कळायला पाहिजे होतं, आजार रेड्याला इंजेक्शन पकालीला.
इंजेक्शन पखालीला
नाही, हे बरोबर आहे.
अहो ते झालं.
तुम्ही इंजेक्शन केलं बरोबर आहे, तुम्ही इंजेक्शन केलं त्याच्यामुळे गावात जर भांडण लागलं असतं आणि ती दवाखाना पेटवला असता तर कोण जबाबदार होतं? तुमचं चुकलं का नाही?
आवाज ती बघूनच डॉक्टर बिघडून गेलं गाव सोडून.
आहे का नाही?
गाव सोडून गेलं.
मग त्यांचं बी चुकलं असेल आता काहीतरी घरी.
अहो डॉक्टर गेलं पण माझ्या इज्जतीचा पंचनामा.
तुम्ही इज्जत गावाची घालवली.
तुझी कशाने इज्जत गेली?
विचारा बरं आमच्या बायकोला काय झालंय ती.
काय झालं?
काय झालं म्हणून विचारताय?
तुम्ही काय सांगून गेला घरी?
तिला सांगितलं होतं कोण जर घरी आलं तर आता शेवटी एका माणसाला भ्या असतंच की मारायचं.
हा
मग अचानकपणे जर कोण आलं तर यांना इंजेक्शन दिलं म्हणून हिला म्हणलं कोण जरी आलं तर याड लागली आणि नुसतं नाही बाय म्हणून
बरोबर.
हा नाही बाई, मग नवऱ्याचा शब्द पालन करणं स्त्री जातीचं कर्तव्य असतं.
विचारा त्या बाई
असतंय की हो.
हो बरोबर आहे.
माझा
मग तुम्ही असं करायचं असतं काय राव?
आणि काय
काय केलं?
काय केलं?
केलं मी?
हा विचारा बरं बायकोला आमच्या.
मी घरात आलो, आणि तुम्ही असं करायचं असतं का?
हा
हा?
आमच्या कंपाऊंडरला नाही ते इंजेक्शन देऊन त्याला अवघडून फिरायची वेळ आणली तुम्ही,
हा.
अहो एखाद्या वेळेस डॉक्टरच कुठं परगावी जर गेला असता आणि इंजेक्शन माझ्या पोटात मला दिलं इंजेक्शन,
तर ह्यांची केवढी मोठी फसगत झाली असती. बरं बघा, झालं ते झालं.
हा.
तुमच्या बायकोला तुम्ही काय गोष्टी सांगितल्या होत्या तिनं
हा.
नाही बा.
ऐकलं आणि नाही बाईचा तडाखा लावला.
हा.
आम्हाला त्यांनी सांगितलं का?
लावला लाव
मग मी म्हणलं मी घरातनं बाहेर आहे, हे तिघ चौघ जण माघारी आले. मग मी यांच्यापाशी म्हणलं नाही औषध तर देऊन येतो, नाहीतर कंपाऊंडर तर घेऊन येतो.
घेऊन येतो. नाही नाही, चांगला बाप नसून आजा झाला तुम्ही आमचा.
आणि तुम्ही आजा नसून आमच्या बापाचा बाप झाला होता.
तुम्ही आता कुठल्या दवाखान्यात कंपाऊंडरची नोकरी करू नका.
ती दवाखाना तिकडं बंद पडू द्या तुमचा. आता मी दवाखान्यात पण नाही आणि तुमच्या गावात पण नाही राहत.
हा,
माझ्या माझ्या बायकोला घेऊन माझी मी निघून जातो. चल का आपण.
पण गावात भांडण होऊ देऊ नका. चला.
हा, याच्यामुळे तर दवाखाना सोडून डॉक्टर निघून गेला.
हा.
यालाच म्हणायचं डॉक्टर बिघडला आणि दवाखाना उघडला.